म्हणजे पूर्ण डोंगराच्या अवतीभोवती हे मंदिर वसलेलं आहे. मस्तपैकी समोर सूर्य पडलेला आहे, सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि हा आहे आपला सफाळे स्टेशन. बघू शकता तुम्ही, पब्लिक धावत धावत चाललेली आहे आपली लालपरी गावची. आणि बघू शकता हे बघा, केळी कच्ची आहे, तर कोळ्यांचं जाळं पण इकडे आहे. इथे ह्या लोकांनी लटकवून ठेवलं कोळ्यांचं जाळं. मित्रांनो, गोष्ट अशी झाली की लाईन आहे भरपूर, म्हणजे मी आलो तेव्हा लाईन कमी होती, हळूहळू लाईन आहे ना वाढली. तर नमस्कार मित्रांनो, मी Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत सफाळेला. तिकडे एक मंदिर आहे, अशापुरी देवी मंदिर असं एका मंदिराचं नाव आहे. त्या मंदिरामध्ये आपण चाललेलो आहोत. तर तुम्हाला मी सांगेन ट्रॅव्हल कसं करायचं आहे जर तुम्हाला सफाळेला जायचं असेल तर. मी शिफ्ट झालो भाईंदरला, तर इथून मी प्रवास सुरू करणार आहे भाईंदर टू सफाळे. तर कसं, कुठली ट्रेन आहे काय, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आवडला हा व्हिडिओ त्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर आपण डायरेक्ट भेटूया आता भाईंदर स्टेशनला. हे आहे आपलं भाईंदर स्टेशन आणि ॲक्च्युली चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेलं आहे. पहिलं भाईंदर स्टेशन असं नव्हतं. तर बघूया आपण तिकीट, आपल्याला जायचं सफाळेला. भाईंदरवरून मी सफाळेला तिकीट काढतोय. मस्तपैकी समोर सूर्य पडलेला आहे, सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. आणि आता आपण बघूया तिकीट किती आहे सफाळेची. आणि या बाहेर ऑटो स्टँड, भाईंदरचा पूर्ण रिक्षा स्टँड आहे, पूर्ण हा एरिया आहे भाईंदर वेस्ट आहे. तर मित्रांनो, आपल्याला तिकीट भेटलेली आहे, काहीतरी पंधरा रुपये तिकीट आहे भाईंदरवरून आणि पाच नंबरवरून ट्रेन जाणार आहे. ती डहाणूसाठी ट्रेन असेल, डबल फास्ट आहे I guess. तर ती ट्रेन पकडणार आपण.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip, and I don't plan to visit.
तर मित्रांनो, आपण सफाळेला पोहोचलेलो आहोत. हा एक नंबर प्लॅटफॉर्म आहे. नऊ वाजून एकोणीस मिनिट मिनटं मला पंधरा मिनटं लागली याला. आणि हा आहे आपला सफाळे स्टेशन. इथून आपल्याला आपला प्रवास सुरू करायचा आहे. तर हा आपला सफाळे पूर्ण स्टेशन असा दिसतोय इथून.
May I have your attention please? Nine three zero.
तर मित्रांनो, स्टेशनला बाहेर पडला तर तुम्हाला हा ऑटो स्टँड तुम्हाला इकडे लागेल, जसं स्टेशनच्या बाहेर पडणार. तर हा मार्केट आहे सफाळेचा.
मित्रांनो, इथे सफाळेला आल्यानंतर आप तुम्हाला एस टी स्टँड सुद्धा आहे. इकडे एस टी स्टँड आहे, तिकडून एडवनला एस टी जाईल. एडवनला एडवण च्या इकडे तो स्पॉट आहे. तर आपण एस टी स्टँड शोधूया. इथून एस टी स्टँड कुठे आहे? मित्रांनो, सफाळे स्टेशन ह्या साईडला आहे. तुम्हाला सफाळे वेस्टला उतरायचं आहे. वेस्टला उतरल्यानंतर हा तुम्हाला पूर्ण ऑटो स्टँड लागेल, जिथून रिक्षा जाते, डमडम पण जातात इकडून. तर आपल्याला जायचं आहे बस डेपो, जो एस टी स्टँड आहे त्या बस डेपोने आपल्याला जायचं आहे त्या डेस्टिनेशनला, अशापुरी देवी मंदिर जे आहे तिकडे आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, हा आहे बस डेपो सफाळेचा. आता इथून आपण बघूया एडवन, एडवन म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणापर्यंत आपल्याला जायचं आहे बसने. तर बघूया. तर मित्रांनो, ती जी लाईन आहे एडवनची लाईन आहे आणि हा वे हा आहे सफाळेचा बस डेपो. एडवनची बस तिथून लागेल, ती लाईन तिकडे आहे, त्या लाईनीमध्ये आपल्याला पण उभं राहायचं आहे. तर मित्रांनो, ही बस लागलेली आहे ॲडव्हान्सची, बघू शकता तुम्ही, पब्लिक धावत धावत चाललेली आहे आपली लालपरी गावची. सो ह्या बसमध्ये आपल्याला जायचं आहे, जी ॲडव्हान्सला थांबेल.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute. I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning, oh. And this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How
तर मित्रांनो, आपण ॲडव्हान्सला पोहोचलेलो आहोत. तुम्हाला एस टी इकडे येऊन थांबेल. हा, हा जो मंदिर दिसतोय ना, या मंदिराच्या समोरच एस टी येऊन थांबेल. तर हा मार्केट आहे ॲडव्हान्सचा आणि इथून हा जो मंदिर गेला, या मंदिराच्या समोरासमोरच तुम्हाला चालत जायचं आहे. अशापुरी देवी मंदिर ते इकडेच आहे. आपल्याला इथून वॉक करत करत जायचं त्या मंदिरापर्यंत. वीस पंचवीस मिनिटांमध्ये तुम्ही पोहोचणार ॲडव्हान्सला. आता इथून आपला प्रवास सुरू करूया मंदिरापर्यंत, अशापुरी देवी मंदिर. तर मित्रांनो, हा शॉर्टकट आहे, ह्या शॉर्टकटने मी आलो इथून, हा शॉर्टकट आहे. तर तुम्ही बघू शकता, प्रॉपर तुम्हाला असं फील होईल की तुम्ही गावी चालला. तुम्ही बघू शकता केळ्यांची बागं वगैरे इकडे आहेत आणि इकडे लोक राहतात पण ह्या साईडला, कपडे वगैरे सुकत घातलेत. आणि इकडच्या लोकांची घरं जी आहेत ना, ती कौलारू घरं आहेत, प्रॉपर कौलारू घरं आहेत. आणि बघू शकता, हे बघा, केळी कच्ची आहेत, लागलेली आहेत.
आणि असे लागूनच एका बाजूला एक केळाची झाडं आहेत तिकडे आणि इकडे पाठीमागे लोकांची शेती वगैरे पण आहे. तर सफाळे फिरण्यासारखा स्पॉट आहे, नक्की विजिट मारा. ॲक्च्युली हा शॉर्टकट रस्ता मी घेतलाय. तिकडे पण बघा पूर्ण केळांची झाडं आहेत, नारळांची झाडं आहेत आणि आजूबाजूला लोक राहतात. Proper view. हा शॉर्टकट हा इकडे संपतो, हा इकडे रोड आहे, इथून आशापुरी देवी मंदिर जवळ आहे. शॉर्टकटने आलो थोडं मी, दहा पंधरा मिनिटं लवकर आलो. इथून आपल्याला म्हणजे मेन मेन रोड जो आहे ना आशापुरी देवी मंदिरला जाण्याचा, तो हाच आहे. हे इकडे ह्यांचं गाव आहे, ॲक्च्युली कोळी लोकांचं गाव आहे I guess. आणि हे इथून आपल्याला चालत चालत जा जायचं आहे आशापुरी देवी मंदिरापर्यंत. मित्रांनो फक्त हा व्ह्यू बघून घ्या यार, अमेझिंग. असं वाटतं मी मालवण किंवा कोकण साईडला आलोय अशी फिलिंग येते. आणि तिकडे एक मंदिर आहे बघा त्या साईडला, I guess तेच आशापुरी देवी मंदिर असावं. पण मी फर्स्ट टाइम येतो, मला पण माहिती नाही. आणि इकडे होड्या वगैरे पण लावलेल्या आहेत, लोक राहतात त्या होड्यांमध्ये, बघू शकता तिकडे. आणि हे ॲक्च्युली समुद्र वगैरे इकडे पाणी वगैरे असतं I guess, ते आता थंडीमुळे पाण्याचं प्रमाण कमी झालंय. एक नंबर जागा आहे. आणि कोळी लोक इकडे मच्छी वगैरे पकडतात आणि बघू शकता तर कोळ्यांचं जाळं पण इकडे आहे. इथे ह्या लोकांनी लटकवून ठेवलं कोळ्यांचं जाळं. आणि तिकडे होड्या आहेत, इकडे एक होडी आहे, ती आहे, तिकडे एक होडी आहे. आणि इथं दलदलसारखं झालंय, पाणी कमी आहे म्हणून. एक नंबर व्ह्यू मित्रांनो, नक्कीच व्हिजिट मारा या प्लेसला. तर मित्रांनो थोडं पुढे आलो आपण, I think तेच आशापुरी देवी मंदिर आहे. ॲडव्हान्सचं जे बस स्टॉप आहे तिथून इथपर्यंत कमीत कमी तुम्हाला दहा पंधरा मिनटं लागतील ह्या आशापुरी देवी मंदिरला यायला. तर मित्रांनो मी आशापुरी देवी मंदिर या ठिकाणी पोहोचलेलो आहे. हा जो प्रवास आहे ॲडव्हानवरून, ॲडव्हानवरून जो एस टी स्टँड आहे तिथून इथपर्यंत तुम्हाला कमीत कमी वॉकिंग दहा पंधरा मिनटं लागतील इथपर्यंत यायला. तर ही जी जागा आहे खूप एकदम अमेझिंग जागा आहे, म्हणजे पूर्ण डोंगराच्या अवतीभोवती हे मंदिर वसलेलं आहे. तर मित्रांनो या प्लेसला नक्की व्हिजिट मारा. या चॅनल नवीन चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर इथून आपल्याला प्रवास सुरू करायचा आणि हे मंदिर खूप मोठं मंदिर आहे. आपण इथून पुढे जाऊया. ही काही माहिती लिहिली मित्रांनो या मंदिराबद्दल. फर्स्ट लिहिले देवळाच्या तिन्ही बाजूला अथांग सागर आहे, म्हणजे देवळाच्या आजूबाजूला पूर्ण समुद्र आहे दिसेल तुम्हाला इकडे या मंदिराच्या आजूबाजूला. काळ्या दगडावर आदळणारा फेसाळलेला भव्य लाटा, गगनाला गवसणी घालणारा उंच गाभारा, संगमरवरी फरशीचे कलायुक्त सभा मंडप, जयपूर प्रसिद्ध खास संगमरवरी भव्य मूर्ती. ते पाच वैशिष्ट्य आहेत ह्या लोकांनी याची माहिती पण इकडे दिलेली आहे. आणि परत पुढे पण आपले जेवढे पण ह्या मुंबईमध्ये जेवढे पण नऊ देवी आहेत त्यांची इन्फॉर्मेशन दिलेली आहे इकडे. जसं आपण आता डहाणूमध्ये आहोत आशापुरी देवी मंदिरमध्ये, जेवढे पण बॉम्बेमध्ये देव्या आहेत, देवस्थान आहेत, त्यांची माहिती दिली, नऊ देवांची माहिती इकडे देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या बोर्डावर पूर्ण स्टोरी लिहिली आहे मित्रांनो, म्हणजे इकडे ही देवी प्रसन्न कशी काय झाली, त्याच्या पाठीमागे कारण काय, तर मी एक शॉर्टमध्ये सांगतो. आशापुरी देवी हे नाव या कारणामुळे ठेवलं ठेवण्यात आलेलं आहे, कारण ही लोकांची इच्छा पूर्ण करते असं या माहितीमध्ये लिहिलेलं आहे. जर तुम्हाला माहिती वाचायची असेल तर तुम्ही वाचू शकता. मी थोडा कॅमेरा होल्ड करतो, स्क्रीनशॉट करून ही माहिती वाचू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हे इथून एंट्री गेट आहे ह्या मंदिराचं आणि इकडे तुम्ही बाहेर शूज वगैरे काढू शकता. तर आपण जाऊया आतमध्ये. तर एक समोर एक छोटंसं मंदिर आहे आणि आजूबाजूला लोकांचे शॉप्स आहेत. पण आपल्याला जायचं सरळ. एकदम सुंदर जागा आहे बघा. इकडे एक छोटंसं दुकान आहे, इकडे पण लेफ्ट साईडला पताके वगैरे लावले त्या लोकांनी सुंदर प्रकारे. आला तर एक राईट साईडला एक छोटंसं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. एक सुंदर देवीचं मंदिर आहे. असं एका छोट्या प्लेसमध्ये या लोकांनी देवीचं मंदिर एक बांधलेलं आहे. आणि इकडे एक सुंदर तुळस आहे बघा ही वाली. आणि हे वरती मस्त झाड आहे, त्याच्या झाडाच्या खालीच एक छोटंसं मंदिर बांधलंय. आणि थोडा इकडचा प्लेस तुम्हाला दाखवतो. मंदिराच्या लेफ्ट साईडचा पूर्ण समुद्र आहे, असं लेफ्ट साईडला पूर्ण समुद्र आहे, अवतीभोवती पूर्ण समुद्र आहे मंदिराच्या. हे बघा, हे जाळं पण टाकलंय लोकांनी मासे पकडण्यासाठी. पूर्ण पूर्ण समुद्र आहे, आपण तिथून चालत आलो, पूर्ण समुद्र आहे बघा, तिथपर्यंत पूर्ण समुद्र आहे. आणि या समुद्राच्या वरतीच हे मंदिर आहे. मित्रांनो गोष्ट अशी झाली की लाईन आहे भरपूर, म्हणजे मी आलो तेव्हा लाईन कमी होती, हळूहळू लाईन आहे ना वाढले. तर काही लाईन आहे, तर लाईनीमध्ये आपल्याला उभं राहायचं आणि जायचं. आता आज तर फ्रायडे आहे म्हणून थोडी लाईन कमी आहे.
मित्रांनो, ह्या मंदिराच्या राईट साईडलाच एक हा एक गेट आहे. ह्या गेटवर लिहिलं आहे आशापुरी देवी मंदिर ट्रस्ट एडवण. तर इकडे बघूया आतमध्ये काय आहे. आतमध्ये जाऊन आपण बघूया आतमध्ये मंदिर आहे की काय आहे. गेस मंदिर असावं. तर इकडे तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण समुद्र आहे. लेफ्ट राईट साईडला पूर्ण समुद्र आहे. मला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो बघा, हा पूर्ण समुद्र आहे. तिकडे लेफ्ट साईडला एक मंदिर आहे, आजूबाजूला पूर्ण समुद्र आहे. तर मित्रांनो, मी माझा व्हिडिओ इकडे एंड करतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.